नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम important पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही important पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, जे काही छोटे यूट्यूबर आहेत आणि मोठे पण यूट्यूबर्स आहेत, तर मित्रांनो एक नवीन अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, असं एकदम चांगलं धमाकेदार अपडेट आहे, म्हणजे एकदम आनंददायी अपडेट आहे. प्रत्येकाच्या व्हिडिओवर आता व्ह्यूज येतील, पण त्याच्यासाठी जर मी तुम्हाला तीन जे अपडेट सांगणार आहे त्या तीन अपडेटला जर तुम्ही फॉलो करून चालले तर तुमचा चॅनल जो आहे तो नक्कीच ग्रो होईल. तर मित्रांनो, त्याच्यामधील पहिलं अपडेट जे आहे ते मित्रांनो असं आहे की पहिलं अपडेट हे आहे की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओची क्वालिटी बेस्ट पद्धतीने अपलोड करा. जो तुम्ही व्हिडिओ अपलोड करतात ते व्हिडिओ अपलोड करताना तुम्ही फुल एच डीमध्ये किंवा एच डीमध्ये तुम्ही व्हिडिओ अपलोड करत जा, जेणेकरून तुमच्या व्हिडिओची क्वालिटी जी आहे ती बेस्ट होईल. जर तुम्ही सातशे वीस पिक्सलच्या पुढे व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे सातशे वीस पिक्सलच्या पुढची क्वालिटी जर तुमच्या व्हिडिओमध्ये असली तर ती एच डी क्वालिटीमध्ये व्हिडिओ तुमचा शूट होतो आणि तुमच्या व्हिडिओला चांगल्या पद्धतीने व्ह्यूज येतील. तर मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी जी आहे चांगल्या पद्धतीने तुम्ही एच डीमध्ये व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला पाहिजे. आणि मित्रांनो, दुसरं अपडेट जे आहे ते मित्रांनो, जो तुम्ही व्हिडिओचा एस ई ओ करता आणि एस ई ओमध्ये तुमचे जे काही कीवर्ड असतात, आपण व्हिडिओचा एस ई ओ करण्यासाठी जे कीवर्ड भरतो त्याच्यामध्ये आपल्या चॅनलचे नाव आहे ते नाव आपल्याला भरावं लागतं. आणि ज्यावेळेस आपण त्या कीवर्डमध्ये आपण आपलं चॅनलचं नाव भरू, आपल्या चॅनलचं नाव टाईप करू, त्यावेळेस आप आपला चॅनल पण बूस्ट होतो आणि आपला व्हिडिओ पण चांगल्या प्रकारे ग्रो करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही कीवर्डमध्ये जर आपल्या चॅनलचं नाव टाकलं तर आपला चॅनल जो आहे तो ग्रोथ करायला लागेल, रँक करायला लागेल, आपला व्हिडिओ पण रँक करायला लागेल. तर मित्रांनो, हे दुसरं अपडेट आहे. आणि तिसरं अपडेट जे आहे तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला आपण व्हिडिओ लावले पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपले व्हिडिओ संपतात, आपला व्हिडिओचा एंड होतो आणि त्यावेळेस जे एंड स्क्रीनला व्हिडिओ होतात त्यावेळेस जर आपण व्हिडिओ जर आपल्या एंड स्क्रीनला लावले तर मित्रांनो, ऑडियन्स जे असतात ते आपल्या व्हिडिओ पाहतात आणि शेवट जेव्हा होतो त्यावेळेस जे एंड स्क्रीनला व्हिडिओ येतात, दोन व्हिडिओ येतात, त्यावेळेस जे ऑडियन्स असतात ते जर त्यांना व्हिडिओ आवडला तर ते आपला दुसरा व्हिडिओ बघण्यासाठी लगेच क्लिक करतात. त्याच्यामुळे मित्रांनो, जर आपण एंड स्क्रीनला जर व्हिडिओ आपण टाकलेत तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओवर चांगली ग्रोथ पण येते आणि आपला चॅनल जो आहे तो चांगला ग्रो करायला लागतो. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही ह्या तीन स्टेपला जर तुम्ही फॉलो करून जर तुम्ही चाललेत, जे हे तीन अपडेट आहेत त्यांना जर तुम्ही फॉलो करून चाललेत आणि पंधरा दिवस जर तुम्ही ह्या स्टेपला तुम्ही चांगले फॉलो केलेत तर मित्रांनो, तुमचा चॅनल जो आहे तो नक्कीच ग्रो होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.